हॅलो, नमस्कार. म्हण समर्थ, गुड मॉर्निंग म्हण सर्वांना. तर नमस्कार, मी प्रतीक्षा मोहिते आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर डेली रुटीनचा आपला हा व्लॉग आहे. तर म्हटलं चला आता सुरुवात करूया. आताच मी फ्रेश वगैरे झाले. तेव्हा अजून फ्रेश नाही झाला, शंभो नाही केला ना? नाही केला त्याने शंभो. तर चला म्हटलं आता समर्थला काय तर खायला बनवूया सकाळ सकाळी, मग स्वयंपाक वगैरे बनवूया. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर इथे मी नाश्त्याला उपमा बनवत होते. म्हटलं समर्थला पण भूक लागलेली, तर आता काहीतरी बनवावं. तर इथे मी आता उपमा बनवायला घेतलेला. काय पाहिजे तुला? बिस्किट. बता बता खायचं आजीकडे जा घेऊन. तर इथे नाश्त्यासाठी आता उपमा तयार होता. तर मी आता समर्थला पण दिला. समर्थला म्हटलं आजी भरवेल तुला, मग तो आजीकडे घेऊन गेला. तर इथे मी आता हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली. तर काही लोक चण्याची डाळ पण म्हणतात, तर आमची सातारी भाषा आहे त्यामुळे आम्ही हरभऱ्याची डाळच म्हणतो. तर इथे मी आता त्याची भाजी बनवलेली, ती थोड्या वेळ पाच मिनटं मी आता भिजवलेली, मग भाजी बनवून घेतली. तर इथे माझी आता भाजी टाकून झालेली. ती वरून मी आता कोथिंबीर टाकत होते. मी कोथिंबीर मसाल्यात पण बारीक करते आणि वरून पण टाकते. मला कोथिंबीर खूप आवडते भाजीमध्ये.
इथे भाजीला आता उकळी आल्यावरती मी एका गॅस छोट्या गॅसवर भाजी ठेवलेली आणि दुसऱ्या गॅसवरती म्हटलं चला आता भाकरी पण बनवून घेऊया. तर इथे मी आता भाकरी बनवत होते. तर माझा गॅस छोटा राहिला आणि मी लगेच तवा तापला नव्हता त्याच्यावरतीच भाकरी टाकली. तर तुम्ही पाहू शकता भाकरी अशी चिपकलेली खाली, पण झाली व्यवस्थित पलटली. तर किचनमधली सर्व कामं आवरली आणि मी निघाली. आता आवरलं माझं पण ऑफिसला जाण्यासाठी. तर आता मी ऑफिसला चालले. तर समर्थ आंघोळ करत होता तोपर्यंतच आम्ही घरातून बाहेर निघालो, नाहीतर तो येऊ देत नाही, खूप रडतो. तर हे थांबलेले हे पण होते आज माझ्यासोबत. तर आम्ही दोघे निघालो आमच्या स्कूटीवरती. तर ऑफिसचं दिवसभर आम्ही काम केलं, दिवसभर काय मी व्हिडिओ नाही घेतला. डायरेक्ट आम्ही साडेसहा वाजता ऑफिसमधून घरी जायला निघालो. तर तुम्ही पाहू शकता वातावरण पण कसं झालेलं आहे. तर आम्ही घराजवळ आलो तेव्हा आठवलं की दूध पण घ्यायचं होतं आणि सरांची जरा तब्येत म्हणजे घसा खवखवत होता, त्याच्यासाठी टॅबलेट घ्यायची होती, पण त्यांना काय त्या मेडिकलमध्ये नाही भेटली. मग मी दूध घेऊन चालले घरी. तर इथे मी आता घरी पोचलेले. घरी पोचल्यावरती मी फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतला. तर इथे आम्ही थोड्या वेळ बसलेलो, तोपर्यंत ह्या दोघांची बघा कशी मस्ती चालू होती. तर समर्थला पण पप्पांशी खूप खेळायला आवडतं. तर तुम्ही पाहू शकता यांची मस्ती चालू होती. मीही त्यांच्यासोबत थोडा वेळ वेळ घालवला. म्हटलं चला आता आपण स्वयंपाक बनवून घेऊया. तर स्वयंपाक काय जास्त करायचा नव्हता, तर मी लागले स्वयंपाकाला. तर चला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.